आपले टी एन टी न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
अक्षय चव्हाण खून प्रकरणात चौथ्या आरोपीस नृसिंहवाडीतून अटक. कुरुंदवाड शहरातील सिद्धार्थ चौकात अक्षय चव्हाण खून प्रकरणी पोलिसांनी आणखीन एका संशयित आरोपीला अटक केली असून या खुनात आरोपींची संख्या चार झाली आहे. नृसिंहवाडी येथून निशांत नरेश वाडेकर वय वर्ष एकोणीस याला पोलिसांनी अटक केली आहे. या चारही आरोपींना कुरुंदवाड येथील न्यायालयात हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कुरुंदवाड येथील सिद्धार्थ चौकात मारहाणीचा राग मनात धरून अक्षय चव्हाण याचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला होता. यातील मुख्य आरोपी यश काळे याने इतर तीन साथीदारांच्या मदतीने रविवारी मध्यरात्री चाकूने भोसकून खून केला होता. खून करून फरारी झालेल्या आरोपींना अवघ्या काही तासातच स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने शिये फाट्यावर पाठलाग करून यश काळे याच्यासह अमन दानवाडे व श्रीजय बडसकर याला ताब्यात घेतले होते. या खून प्रकरणात आणखी एकाचा सहभाग असल्याचे पोलीस तपासात पुढे आल्याने पोलिसांनी निशांत वाडेकर याला नृसिंहवाडी येथील त्याच्या राहत्या घरातून अटक केली आहे. पोलिसांनी आज यश काळे, अमन दानवाडे, श्रीजय बडसकर, निशांत वाडेकर या चार संशयित आरोपींना कुरुंदवाड न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या खुनामध्ये आणखीन आरोपी काही निष्पन्न होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी टी एन टी न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.